नमस्कार मित्रांनो, हरभऱ्याला दुसरी फवारणी कधी घ्यायची आणि पाण्याचं पण नियोजन कसं करायचं आहे? तर हरभऱ्याला दुसरी फवारणी ही फुलं हरभऱ्याला कमीत कमी 5 ते 10% लागलेले असताना तुम्हाला दुसरी फवारणी करायची. त्याच्यामध्ये दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्ही <clears throat> कीटकनाशक, त्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट, परत एखादं सिस्टमॅटिक फंग्युसाईड घ्यायचं आहे, म्हणजे आंतरप्रवाही बुरशीनाशक चांगल्या कंपनीचं घ्या. नंतर एखादं टॉनिक घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही जर वाढ जास्ती झाली असेल तर टाबोली वापरू शकता, किंवा मग <clears throat> वाढ कमी असेल तर मग इतर दुसरे पण आहेत, त्याच्यामध्ये इसाबेन आहे, टाटाचं बहार आहे, नंतर ॲम्प्लिगो आहे, यापैकी घेऊ शकता. जर वाढ अति झाली असेल, म्हणजे ते भारी रानामध्येच वाढ चांगली होती, त्याच्यामध्येच तुम्ही टाबोली वापरू शकता. टाबोलीचं पण काम एक नंबर आहे आणि चांगलं टॉनिक आहे टाबोली. <clears throat> आणि हे सगळं तुम्हाला फुलं जास्त अति लागण्याच्या अगोदरच करायचं आहे, जेणेकरून ऐन फुलामध्ये आपली फवारणी येणार नाही. काय होतं आहे, ऐन फुलामध्ये जर आपण फवारणी केलो तर त्याचा परिणाम फुलावर होते. फुल म्हणजे एकदम त्याला असं काय म्हणतात ते शॉक बसल्यासारखा होतो आहे पिकाला, त्याच्यामुळे फुलं पण गळू शकतात. त्याच्याऐवजी आपण नॉर्मल 5-10% फुल असतानाच फवारणी करून घ्यायची. आणि अजून एक विशेष गोष्ट लक्षात घ्या की <clears throat> फवारणी करते वेळेस पिकामध्ये थोडंफार का होईना वल असायला पाहिजे. एकदम वल नसली तर मग काही फवारणी करून काय फायदा त्याचा. आता बघा, आता हो का, हे असं तरी रान असायला पाहिजे. आता ही वरची वरची माती अशी दिसायली, पण ह्याच्यामध्ये वल आहे हो का चांगली, हो का. आता हे वरून काही समज नाही ह्याच्यात. आता हे बघा आपला हरभरा, ही जॅकी 92 18 आहे. तर ह्याची ग्रोथ अशी झालेली आहे. आपण म्हणजे अजून फुल ह्याला बघा कुठं नाही तेवढं सुटलेलं, नॉर्मल कुठं तरी दिसायले. हे बघा, आता या ठिकाणी भरपूर दिसायले बघा. हे बघा, इकडं अजिबात नाही अजून, म्हणजे आत्ता चालू व्हायलं फुल. तर वल असणे आवश्यक आहे आणि फवारणी नक्की घ्या, कारण पुन्हा फुल भरपूर लागल्याच्या नंतर फवारणी घ्यायचीच नाही. आणि दुसरं पाणीसुद्धा फुल लागायच्या अगोदरच द्यायचं आहे तुम्हाला. म्हणजे समजा फवारणी थांबवून तुम्ही पाणी देऊन वापसा कंडिशनवर आल्याच्या नंतर पण फवारणी करू शकता. <clears throat> काहीजण काय करतात, ऐन फुलामध्ये पाणी देतात. ऐन फुलामध्ये पाणी दिलं की ते फुलं पूर्ण गळून पडते. हरभऱ्याची वाढ चांगली होते <clears throat> पण फुलं पूर्ण गळून पडतात. त्याच्यामुळं फुल लागायच्या अगोदरच पाणी द्या.
त्याच्यामुळं थोडं हरभऱ्याची वाढ पण होती आणि जसजसं ती वल हटेल तसं तसं मग ही फुलं लागायला चालू होतात. आणि काय होतं आहे, फुलं लागायच्या स्टेपला हरभरा आपला एकदम असा उदास दिसतोय. मग त्या स्टेजला घाबरायचं नाही, कारण त्याला वड दिल्याशिवाय फुल लागणार नाही. कारण फुल लागायचं म्हणलं की वड द्यावंच लागते. आणि मग आपल्याला काय वाटतंय, <clears throat> ह्याला वल पूर्ण कमी झाली म्हणून आपण परत पाणी देतो. मग काय होतं, हरभरा माजायची शक्यता जास्त असते. जर आपण पाण्यावर पाणी जर देऊ लागलो तर माजते. मग त्याच्याऐवजी आपल्याला किती हरभऱ्याची ग्रोथ करायची त्या हिशोबानं करून <clears throat> मग त्याला पूर्ण वड द्यायची. मग त्याला फुल ॲटोमॅटिक वड दिले की लागायला चालू होते. आणि नॉर्मल फुलं असताना पाणी पण आणि फवारणी पण दोन्ही करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.